मी आलो आहे इथे गावाजवळ, सई गावाजवळ असलेला शंकर भगवानाचं मंदिर, जय पाताळेश्वर महादेव. खूप जबरदस्त आणि जुनं मंदिर आहे. आपण आतला गाभाऱ्याचं आतील जेव्हा चित्र पाहाल तेव्हा तुम्हालाही आश्चर्य वाटेल. खूप सुंदर आणि जबरदस्त मंदिर आहे. बाहेर सुद्धा एक पिंड आहे आणि त्याच्यामध्ये नागदेवता बसवलेला आहे.
કેટલા હે વાઘણી છે?
इथे सुद्धा आपण पाहू शकता, परिसरात नागदेवताचं वास्तव्य आहे असं वाटतंय. मोठ्या प्रमाणात वास्तव्य असेल, कारण इथे अनेक पिंड आहेत आणि असं म्हणतात इथे नागदेवता सुद्धा हजर राहतात. आपण पाहू शकतो दिवे सुद्धा बघा बाहेर भरपूर दिवे सुद्धा इथे ठेवलेले आहेत. आतील दृश्य खूप जबरदस्त, सुंदर, अद्भुत शंकर भगवानचं हे मंदिर. नागदेवता साक्षात असल्याचं इथं असा आभास होतोय या पिंड पाहून. आपल्या ज्योतिर्लिंगाची आठवण येते. प्रत्येक ज्योतिर्लिंग इथे असल्याचा भास होतोय. खूप जबरदस्त हे अद्भुत जुनं मंदिर आहे.